नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये, नवीन अपडेटमध्ये. मित्रांनो, व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे की उद्या एक भव्य दिव्य असं मौजे गराडे, त्याचबरोबर पाचवड या ठिकाणी एक दोन मैदान होणार आहेत आणि आपण या व्हिडिओच्या माध्यमातून गराडे मैदानातील काही नंदीचे गट क्रमांक आणि तास क्रमांक या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, गट क्रमांक सहामध्ये तास क्रमांक सातमध्ये बुलेट आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर गट क्रमांक सहामध्ये तास क्रमांक नऊमध्ये थारचा मानकरी रुद्रा आपल्याला पळताना पाहायला मिळेल मित्रांनो, गट क्रमांक सहामध्ये तास क्रमांक नऊमध्ये. म्हणजेच की बुलेट विरुद्ध रुद्रा ही लढत आपल्याला गटालाच पाहायला मिळणार आहे उद्या या गराडे मैदानामध्ये. गट क्रमांक सातमध्ये तास क्रमांक तीनमध्ये संभाजीनगरकरांचा चेंडू आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. गट क्रमांक अकरामध्ये तास क्रमांक चारमध्ये संघर्ष योद्धा बुलेट, ज्या बैलानं संघर्ष करून चा आजारावर मात केली आणि तोच बुलेट आपल्याला गट क्रमांक अकरामध्ये तास क्रमांक चारमध्ये पळताना पाहायला मिळणार आहे. गट क्रमांक बारामध्ये तास क्रमांक पाचमध्ये मित्रांनो नासाय प्रसन्न मोहिलशेठ धुमाळ सुसगाव यांच्या नावानं चिठ्ठी निघालेली आहे. महाराज या गटात पळताना पाहायला मिळेल आपल्याला गट क्रमांक अकरामध्ये तास क्रमांक गट क्रमांक बारामध्ये तास क्रमांक पाचमध्ये. त्याचबरोबर गट क्रमांक तेरामध्ये तास क्रमांक तीनमध्ये प्रभू दैवत गोवकर शाकीरभाई यांचा प्रभू आपल्याला गट क्रमांक तेर गट क्रमांक तेरामध्ये तास क्रमांक तीनमध्ये आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो उद्या गराडे मैदानामध्ये. गट क्रमांक सोळामध्ये तास क्रमांक चारमध्ये पक्षा दहा दहा पंडित शेठ फडके आज सर्जानं गुलाल केला आणि आपल्याला पक्षा दहा दहा आपल्याला गट क्रमांक सोळामध्ये तास क्रमांक चारमध्ये पळताना पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर गट क्रमांक बावीसमध्ये तास क्रमांक चारमध्ये शाकीरभाई जाकीरबाई यांच्या नावानं चिठ्ठी आहे मित्रांनो. राजा आणि सम्राट उद्या पाळण्याची दाट शक्यता आहे. तर बघूया नक्की कोणता नंदी पळतोय गट क्रमांक बावीसमध्ये. गट क्रमांक तेवीसमध्ये तास क्रमांक सातमध्ये रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी किंवा सिकंदर एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी हा नंदी पळताना पाहायला मिळू शकतो. माझ्या माहितीनुसार सिकंदर एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी पळेल मित्रांनो गट क्रमांक तेवीसमध्ये तास क्रमांक सातमध्ये. त्याचबरोबर मित्रांनो रामाशेठ आणि खंड्या ही गाडी आपल्याला गट क्रमांक सत्तावीसमध्ये तास क्रमांक चारमध्ये पळताना पाहायला मिळणार आहे गट क्रमांक सत्तावीसमध्ये. आता राहिला प्रश्न बकासूर. मित्रांनो, बकासूर पळणार का? तर मित्रांनो, मला मिळालेल्या माहितीनुसार उद्या बकासूर पळणार आहे. तर नक्की कोणत्या गटात पळेल? तर मित्रांनो, तुम्हाला मी सांगितलंच आहे, गट क्रमांक बारामध्ये तास क्रमांक पाचमध्ये नासाई प्रसन्न मोहिलशेठ धुमाळ सुसगाव महाराज ऑडिओ या नावानं चिठ्ठी निघालेली आहे मित्रांनो. तर आपल्याला या गटात महाराज पळताना पाहायला मिळेल. आणि दुसरी चिठ्ठी आहे मित्रांनो गट क्रमांक तेरामध्ये तास क्रमांक दोनमध्ये या गटात बकासूर आपल्याला पळताना पाहायला मिळेल. कारण की बकासूरला कड असो किंवा मध्ये असो, बकासूर कुठूनही आला तरी चांगल्या ते पळत असतो. त्यामुळं गट क्रमांक तेरामध्ये तास क्रमांक दोनमध्ये बकासुर पळताना पाहायला मिळेल आणि गट क्रमांक बारामध्ये तास क्रमांक पाचमध्ये महाराज आपल्याला पळताना पाहायला मिळेल. बारा तेरा एक पाटापाटी एक चिठ्ठी निघालेले आहे. त्यामुळं नक्कीच बकासूरच्या दावणीला शुभेच्छा आणि सर्व नंदींना उद्याच्या मैदानासाठी मनापासून शुभेच्छा. पाचवड मैदानाचे लॉट अजून जाहीर झाले नाही, कारण या मैदानामध्ये विठ्ठल ड्रायव्हर बुतकराजे शेठ जाधव कल्याण यांची धावण पळण्यासाठी येणार आहे मित्रांनो. तेजा चिक्या, त्याचबरोबर नवीन खरेदी डिस्को हे नंदी पळताना पाहायला मिळणार आहे उद्या शंभर टक्के. नक्कीच हे नंदी कोणत्या गटात पळतील याची देखील अपडेट आपण पुढील व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.